नमस्कार. लोकसभा निवडणुकीसाठी भाजपच्या उमेदवारांची वीस उमेदवारांची यादी जाहीर झाल्यानंतर लोकसभेचे पडघम जोरात वाजायला लागलेले आहेत. आज किंवा उद्या महाविकास आघाडीची सुद्धा उमेदवाराची यादी जाहीर होणार आहे. मात्र पश्चिम महाराष्ट्रातील काही मतदारसंघ असे आहेत जिथं सध्या भाजपाचे उमेदवार खासदार जरी असले तरी ते डेंजर झोनमध्ये जाऊ शकतात. नेमके असे कोणते मतदारसंघ आहेत, का डेंजर झोन भाजपासाठी त्या ठिकाणी दाखवतोय आणि भाजपा त्या ठिकाणी विजयाची गणितं त्या ठिकाणी कसे आखू शकतं हेच आपण या व्हिडिओतून पाहणार आहे. नमस्कार, मी समाधान, आपण पाहताय AB Marathi news. भाजपाच्या वीस उमेदवारांची यादी जाहीर झाल्यानंतर पश्चिम महाराष्ट्रामधील पहिला जो मतदारसंघ आपण घेतोय तो म्हणजे सांगली. सांगली मतदारसंघातून भाजपाचे संजय काका पाटील हे गेली दहा वर्षे त्या ठिकाणी खासदार म्हणून त्या ठिकाणी मतदारसंघाचं नेतृत्व करतायत. मात्र यावेळेस गेल्या दहा वर्षाची असणारी अँटी इन्कम्बन्सी संजय काका पाटलांसाठी त्या ठिकाणी अडचणीची असणार आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी काँग्रेसच्या वाट्याला ती जागा गेली तर त्या ठिकाणी उमेदवार नेमका कोण होतो याच्यावरती सुद्धा संजय काका पाटलांच्या विजयाचा मार्ग जो आहे तो ठरवू शकतो. जर ती जागा काँग्रेसला सुटली आणि विशाल पाटलांची उमेदवारी जर तिथं फायनल काँग्रेसकडून झाली तर मात्र भाजपाची ही जागा जी आहे सांगलीची ती डेंजर झोनमध्ये जाऊ शकते. कारण वसंतदादा पाटलांच्या पासून असणारा विशाल पाटलांना असणारा राजकीय जो वारसा असेल किंवा गेल्या तीन चार वर्षापासून विशाल पाटील सांगलीमध्ये त्या ठिकाणी करत असणारे काम असेल किंवा पतंगराव कदमांच्या नंतर काँग्रेसचे नेते असणारे विश्वजित कदम त्यांचं सांगलीमधलं काम असेल किंवा एकूणच त्या ठिकाणी असणारे संघटनात्मक बांधणे असेल किंवा काँग्रेसच्या जोडीला त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना हे मित्रपक्ष त्या ठिकाणी आपापली ताकद लावतील आणि त्यामुळे सांगलीचा मतदारसंघ हा भाजपासाठी डेंजर झोन असू शकतो. सांगलीनंतर ज्यावेळेस पश्चिम महाराष्ट्रातल्या मतदारसंघाचा विचार करतो ती म्हणजे माढ्याची जागा. रणजितसिंह नाईक निंबाळकर हे गेल्या वेळचेच उमेदवार, भाजपानं पुन्हा त्यांना उमेदवाराची संधी दिलेली आहे. मात्र भाजपामध्येच असणाऱ्या मोहिते पाटलांच्या मधील धैर्यशील मोहिते पाटलांनी बंडाचा पवित्रा घेतलेला आहे. फलटणचे रामराजे नाईक निंबाळकर जे आहेत ते रणजितसिंह निंबाळकरांचे पारंपरिक विरोधक आहेत, ते विरोधामध्ये आहेत आणि त्या ठिकाणी शरद पवारांनी डाव टाकायला सुरुवात केलेली आहे. महादेव जानकरांना सुद्धा त्यांनी उमेदवारीची जे आपण देऊ शकतो. त्याचबरोबर मोहिते पाटील सुद्धा जर तुतारी हातात घेऊन लढले किंवा त्या ठिकाणी त्यांनी लढायचा जर निर्णय घेतला तर भाजपाची माढ्याची जी जागा आहे, कमळ फुललेली जागा पहिल्यांदा निंबाळकरांच्या रूपानं तीच जागा डेंजर झोनमध्ये जाऊ शकते. तसेच सोलापूर जिल्ह्यामधील त्या ठिकाणी दुसरा मतदारसंघ अजून तिथं भाजपाचा उमेदवार डिक्लेअर झाला नाही. मात्र सोलापूर लोकसभेचं गणित सुद्धा भाजपाला यावेळेस खडतर असणार आहे, कारण खाली दहा वर्ष भाजपाचा खासदार तिथं असताना खासदारांचा मतदारसंघामधला असणारा संपर्क आहे किंवा त्या ठिकाणची जातीय समीकरणं आहेत. पाठीमागच्या वेळेस वंचितचा प्रयोग त्या ठिकाणी झालेला होता आणि त्यामुळे काँग्रेसच्या सुशीलकुमार शिंदेना तिथं पराभव पत्करावा लागला होता. मात्र यावेळेस त्यांच्या जी कन्या आहे प्रणितीताई शिंदे या तिथून त्या ठिकाणी उमेदवार काँग्रेसकडून निश्चित मानल्या जातात. त्यामुळे लोकसभेची सोलापूरची जागा ही गेल्या वेळेस सारखी भाजपासाठी जी आहे ती त्या ठिकाणी तितकीशी सोपी असणार नाही. बारामती लोकसभा मतदारसंघाचा विचार केला तर सुप्रियाताई सुळे आणि अजितदादांच्या ज्या सौभाग्यवती पत्नी आहेत सुनेत्राताई यांच्यामध्ये लढत होईल असं चित्र दिसत असतानाच त्या ठिकाणी शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे असणारे जे माजी राज्यमंत्री आहेत, माजी आमदार पुरंदरचे राहिले आहेत, ते विजय शिवतारे यांनी बंडात्मक पवित्रा घेतलेला आहे आणि त्यामुळं बारामतीची जागा सुद्धा त्या ठिकाणी तितकीशी सोपी असणार नाही. महायुतीसाठी बारामतीची जी जागा आहे ती सुद्धा त्या ठिकाणी अटीतटीची लढत त्या ठिकाणी असणार आहे आणि त्यामुळं ती जागा सुद्धा त्या ठिकाणी डेंजर झोनमध्ये जे आहे ते महायुतीकडून त्या ठिकाणी असणार आहे. साताऱ्याचा जर विचार केला पश्चिम महाराष्ट्रातील साताऱ्यामध्ये त्या ठिकाणी शरदचंद्र पवार गटाकडून त्या ठिकाणी श्रीनिवास पाटील हे राष्ट्रवादीकडून उमेदवार असणार आहेत आणि तिथून अद्याप साताऱ्याच्या जाग्याचाच प्रश्न आहे, त्याच्यावरती चर्चा सुरू आहेत. सातारा आणि माढ्याची खांदेपालट त्या ठिकाणी करायच्या चर्चा सुरू आहे. मात्र सध्या भाजपाकडून उदयनराजे त्या ठिकाणी लढण्यासाठी इच्छुक आहेत. मात्र साताऱ्याचं ग्रामीण भागातलं गणित आपण पाहिलं, शिवेंद्रराजे ची भूमिका काय होते त्याच्यावरती साताऱ्याचं गणित त्या ठिकाणी अवलंबून असतं आणि त्यामुळे साताऱ्याची जी जागा आहे ती सुद्धा त्या ठिकाणी डेंजर झोन किंवा खडतर प्रवास हा महायुतीसाठी असणार आहे. त्याचबरोबर कोल्हापूरकडच्या साईडला गेलं तर हातकणंगल्यामधून त्या ठिकाणी राजू शेट्टी हे स्वतंत्र लढतायत का, त्या ठिकाणी शिवसेना पुरस्कृत होत आहेत का, किंवा त्या ठिकाणी समोरून उमेदवार त्या ठिकाणी दिला जाऊ शकतोय का. मात्र भाजपा महायुतीकडून त्या ठिकाणी धैर्यशील मान्यांना जर पुन्हा उमेदवारी मिळाली तर धैर्यशील मान्यांचा जर दुरंगी लढत झाली तर त्या ठिकाणी उद्धव ठाकरेंच्याबद्दल असणारी सहानुभूती आणि राजू शेट्टी जर त्या ठिकाणी या महाविकास आघाडीच्या बाजूने त्या ठिकाणी पुरस्कृत होऊन लढले किंवा एखाद्या पक्षाचा विचार करून लढले तर ती जागा सुद्धा महायुतीसाठी डेंजर असणार आहे. कोल्हापूरचं शाहू महाराजांचं आव्हान आहे ते सुद्धा डेंजर असणार आहे. एकूणच पंचेचाळीस प्लस मोदीजींना पंतप्रधान करण्यासाठी भाजपा पंचेचाळीस प्लसचं टार्गेट घेऊन जरी गेलं असलं तर पश्चिम महाराष्ट्राच्या या मोजक्या मतदारसंघाचा विचार जर आपण केला तर भाजपासाठी स्थानिक परिस्थितीची जी गणित आहेत ती जर जुळवता नाही आली तर मग मात्र या ठिकाणी भाजपाचा प्रवास हा खडतर असणार आहे, भाजपासाठी हे डेंजर असणार आहे. शेवटी लोकसभेचं मतदान होणार आहे, मतदार नेमकी काय भूमिका पार पडतो, मतदार मतपेटीत गेल्यानंतर कौल कुणाला देतो यावरतीच विजयाची गणित अवलंबून असणार आहे. मात्र सध्याचं चित्र तरी महायुतीच्या बाजूने या मतदारसंघाचं जे आहे ते थोडंसं बिकट असलेलं आपल्याला दिसून येत आहे. कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला काय वाटतं या मतदारसंघाविषयी नक्की सांगायला विसरू नका.